तुळशी महात्म्य. पूर्वी जालंधर नावाचा महापराक्रमी योद्धा होता. त्याने सर्व देवास जिंकून त्याचे वैभव आपणाकडे आणून ठेवले होते. जालंधर सर्वांस अजिंक्य झाला होता. त्याचे मुख्य कारण त्याची स्त्री वृंदा ही महापतिव्रता होती. त्याचा नाश करण्याची युक्ती श्री विष्णूने कपटाने योजिली. जालंधर रणांगणात पडला असे दाखवण्यासाठी श्री विष्णूने दोन माकडाकडून त्याचे शिर व धड आणून वृंदेपुढे ठेवले. ते पाहताच ती शोक करू लागली. इतक्यात एका साधूने संजीवनी मंत्राने जालंधराचा वेश घेतलेला त्यावेळेस श्री विष्णूस उठविले. तो जिवंत झालेला पाहताच तिने मोठ्या आनंदाने त्याला आलिंगन दिले. काही दिवस श्री विष्णू तिच्या घरी राहिले. पुढे तिच्या हातून काही पातक झाल्यामुळे खरोखर जालंधर रणांगणात पडला. नंतर वृंदेला सर्व खरा प्रकार समजला तेव्हा ती संतप्त होऊन श्री विष्णूस म्हणाली, तुला पत्नीचा वियोग होऊन दोन माकडाचे साह्य घ्यावे लागेल. ही गोष्ट राम अवतारात घडून आली. नंतर तिने अग्निकाष्ठे भक्षण केली. कपटाने महापतिव्रतेचा छळ केल्यामुळे श्री विष्णूस वाईट वाटले व तो वेड्यासारखा तिच्याजवळ बसला. पुढे पार्वतीने त्या चितेजवळ तुळस, आवळा व जाईचा वेल अशी तीन प्रकारची झाडे निर्माण केली. त्यातील तुळस हीच वृंदेप्रमाणे आहे असे मानून त्याला प्रिय झाली. पुढे त्या वृंदेने रुक्मिणीचा अवतार घेऊन श्रीकृष्णास कार्तिक शुद्ध द्वादशीस वरिले. तेव्हापासून दरवर्षी तुळशी विवाह करण्याची चाल पडली असावी. प्रत्येक हिंदूच्या दारात तुळशी वृंदावन असते. स्त्रियांनी त्या तुळशीला पाणी घालावे, प्रदक्षिणा घालावी, पूजा करावी, रांगोळी काढावी व सायंकाळी दिवा लावावा. लहान मुला मुलींनी तुळशीजवळ बसून रामरक्षा म्हणावी.